नमस्कार मित्रांनो, मी श्री DB PATIL आपलं स्वागत करतो. आपल्या देशाचा खरा शिल्पकार जर कोणी असेल तर तो म्हणजे शिक्षक. कारण शिक्षक फक्त ज्ञान देत नाही तर माणूस घडवतो. आज आपण असेच काही विषय पाहणार आहोत जे आपल्या विद्यार्थ्यांचे आयुष्य उजळवणारे आहेत. आज आपण इयत्ता पहिलीसाठी शिक्षक प्रशिक्षणासाठी निवडलेले सात महत्त्वाचे विषय समजून घेणार आहोत. हे विषय नव्या अभ्यासक्रमाच्या अनुषंगाने आखले गेले आहेत. प्रत्येक विषय विद्यार्थ्यांच्या समग्र विकासात मदत करणारा आहे. पहिला विषय आहे S C F F S दोन हजार चोवीस. याचा अर्थ आहे State Curriculum Framework Foundation Stage. हा अभ्यासक्रम मुलांच्या शैक्षणिक वाटचालीचा पाया मजबूत करतो. उदाहरणार्थ, एखादं लहान मूल कसं खेळातून शिकतं हे यामध्ये अधोरेखित केलं जातं. दुसरा विषय आहे मूल्यमापन आणि एच पी सी पार्श्वभूमी व नमुना. या अंतर्गत आपण शैक्षणिक मूल्यांकन कसं असावं हे पाहतो. उदाहरणार्थ, विद्यार्थ्यानं गोष्ट ऐकून त्यावर चित्र काढलं तर आपण त्याचं आकलन बघतो. तिसरा विषय आहे भाषा शिक्षण. या माध्यमातून विद्यार्थ्यांचे ऐकणे, बोलणे, वाचणे आणि लिहिणे हे चार कौशल्य विकसित केली जातात. उदाहरणार्थ, शिक्षकाने गोष्ट सांगितली आणि नंतर विद्यार्थ्यांना त्यातली पात्र ओळखायला लावली तर ती भाषा शिकण्याची पद्धत ठरते. चौथा विषय आहे गणित शिक्षण. इथे संख्याज्ञान, आकृतिमत्ता आणि गणिती संकल्पना खेळांद्वारे शिकवणे अपेक्षित आहे. उदाहरणार्थ, वर्गातल्या वस्तूंची मोजणी करून संख्यांची ओळख करून देणं. पाचवा विषय आहे कला शिक्षण. यामध्ये विद्यार्थ्यांच्या सृजनशीलतेचा विकास केला जातो. उदाहरणार्थ, मुलांना रंगीत कागद देऊन फुलं तयार करायला सांगणं. सहावा विषय आहे आरोग्य आणि शारीरिक शिक्षण. या अंतर्गत विद्यार्थ्यांना व्यायाम, स्वच्छता आणि योग्य सवयी याबद्दल शिकवलं जातं. उदाहरणार्थ, सकाळी वर्गात सर्वांनी एकत्र येऊन पाच मिनिटांचा व्यायाम करणे. सातवा आणि शेवटचा विषय आहे कार्यशिक्षण. या माध्यमातून मूलभूत जीवन कौशल्ये आणि हस्तकौशल्ये विकसित केली जातात. उदाहरणार्थ, पानं गोळा करून त्यातून साधं हस्तकला काम तयार करणं. आता आपण एक विशेष आणि प्रेरणादायी घटक पाहणार आहोत. तो म्हणजे बनी प्रशिक्षण. डॉट बनी म्हणजे बेसिक निपुण. हे एक प्राथमिक प्रशिक्षण आहे जे महाराष्ट्र राज्य स्काउट आणि गाईड संस्थेकडून दिलं जातं. या प्रशिक्षणाचा उद्देश आहे शिक्षकांना शिस्त, नेतृत्वगुण, सामाजिक जबाबदारी आणि मूल्य शिक्षणाबाबत मार्गदर्शन करणे.
हे प्रशिक्षण तीन दिवसांच्या शिक्षक प्रशिक्षणात एक दिवस दिलं जातं. बनी प्रशिक्षणामध्ये खालील बाबी समाविष्ट असतात. स्काउट गाईड चळवळीचा इतिहास आणि उद्देश डॉट स्काउट नियम आणि व्रत, ध्वजवंदना आणि संचलन डॉट प्राथमिक उपचार डॉट नेतृत्व गुणांची ओळख, समूहबद्ध काम डॉट राष्ट्रीय गीते डॉट आणि सामाजिक कार्याचे महत्त्व. हे प्रशिक्षण शिक्षकांसाठी महत्त्वाचं आहे, कारण हे विद्यार्थ्यांमध्ये शिस्त, सहकार्य, आत्मनिर्भरता आणि समाजाभिमुखता निर्माण करण्यास मदत करतं. नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस मध्ये मूल्य शिक्षण आणि जीवन कौशल्यांवर भर दिला आहे. या दृष्टीने बनी प्रशिक्षण अत्यंत उपयुक्त आहे. शिक्षकांनी हे प्रशिक्षण घेतल्यावर आपल्या शाळांमध्ये स्काउट किंवा गाईड युनिट सुरू करण्यासाठी पुढाकार घेता येतो. त्यामुळे विद्यार्थ्यांना शाळेतच सामाजिक बांधिलकी आणि नेतृत्वगुण शिकायला मिळतात. बनी प्रशिक्षण हे एक दिवसाचं असलं तरी त्यातून मिळणारी शिस्त, सेवावृत्ती आणि मूल्य शिक्षण हे दीर्घकालीन परिणाम साधणारे ठरते. आपणच समाजाचे शिल्पकार आहोत. बनी प्रशिक्षण हे आपल्यासाठी एक संधी आहे शिस्तीचे बीज पेरण्याची आणि नेतृत्व घडवण्याची. धन्यवाद.